मंडळी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे केस वारंवार गळतायत, खूप गळतात, टक्कल पडतंय, स्त्रियांच्या पुरुषांच्या बाबतीमध्ये आणि कमी वयामध्ये देखील मुलांनाही प्रॉब्लेम होत आहेत. याच्यामुळे देखील त्यांचा कॉन्फिडन्स खूप कमी होतो. मित्रांनो, बरेच लोक उदास होतात, टेन्शन घेतात. तर हा खूप जणांचा प्रश्न होता की पत्रिकेशी आणि केसांचा काही संबंध आहे म्हणून. तर मंडळी, नक्कीच असतो. तर मंडळी, हा उपाय पूर्ण पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. बऱ्याचदा ह्या गोष्टी पाहण्यामध्ये आले आहेत की ज्यांच्या पत्रिकेमधील शनी हा ग्रह कमजोर असतो किंवा मृत अवस्थेमध्ये असेल, शुक्र हा गुरु मृत अवस्थेमध्ये असेल किंवा बाल अवस्थेमध्ये असेल, अशा वेळी देखील मुलांचे केस गळतात, केसांना जास्त पोषण मिळत नाही. मित्रांनो, बऱ्याचदा काही गोष्टी अनुवंशिक असतात. खाण्याच्या पद्धती चुकीच्या असतील, झोप व्यवस्थित नसेल, खूप स्ट्रेस असेल, ताणतणावामध्ये तुम्ही जगत असाल, कमी पाणी पित असाल, पोटाचे विकार असतील, पोट साफ होत नसेल, तर अशी खूप कारणे आहेत केस गळती करता. परंतु आज मी तुम्हाला खूप छान अशा टिप्स देणार आहे. हे तुम्ही करू शकता आणि याचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तीन महिन्यामध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण उपाय पाहूया. तर मंडळी, आपल्या आहारामध्ये नक्कीच मेथीचा वापर करावा. मेथी म्हणजे कसली? कडू दा दाण्यामध्ये जी मेथी मिळते ना, ती कडू मेथी. त्याचा लाडूच्या स्वरूपात तुम्ही खाऊ शकता किंवा रात्रभर पाण्यात भिजत ठेवा काही दाणे. सकाळी ते पाणी गरम उकळून कोमट करून पीत जा. याचा खूप चांगला फायदा होतो. मेथीमध्ये असे विटॅमिन्स असतात, मिनरल असतात, ते आपल्याला केसाच्या पोषणाकरिता खूप फायद्याचे असतात. त्यानंतर आवळा, आवळ्याचं चूर्ण किंवा आवळ्याचं च्यवनप्राश असेल ते नियमित तुम्ही घेत जा, खूप चांगला फरक पडतो. मित्रांनो, जेवणामध्ये कोणत्या गोष्टीचा वापर करावा? तर जेवणामध्ये प्रोटीनयुक्त आहाराचा वापर केला पाहिजे. प्रोटीन केसांना अत्यंत महत्त्वाचा आहे. तसेच त्याचबरोबर मकाचं तेल, त्याचबरोबर आवळ्याच्या अर्काचं तेल तुम्ही नक्कीच वापरा. त्या तेलाच्या बॉटलमध्ये काही प्रमाणामध्ये मेथी ॲड करा आणि हे नियमितपणे केसांना तुम्ही लावा. खूप जण सकाळी सकाळी अंघोळनंतर केसांना तेल लावतात, परंतु तेल लावल्यामुळे बऱ्याचदा आपण बाहेर जाण्याच्या वेळेस जातो, बाहेरची धूळ, प्रदूषणामुळे हवा, धूळ आपल्या केसांना चिटकून राहते. अशामुळे ब्लॉ ब्लॉकेज निर्माण होतात आणि केस गळायला सुरुवात होते. त्यामुळे नेहमी तेल लावू नका. आठवड्यातून रोज एकदा लावा. ब्रह्मणी आवळा तेलाने चांगली मसाज करा. मित्रांनो, ज्या पदार्थामध्ये फॅट जास्त असते, मैदा असलेले बेकरी पदार्थ असतील, ब्रेड असेल, बऱ्याचदा पॅकेटमधील पदार्थ असतात, ते खाणं कमी करा. केसांसाठी अत्यंत महत्त्वाची एक आयुर्वेदिक वनस्पती तुम्हाला मी सांगते. ब्राह्मणी. ब्राह्मणीचं सिरप येतं, ब्राह्मणीची गोळी येते, ती दिवसातून तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घेऊ शकता. हे तुम्हाला आयुर्वेदिक किंवा मेडिकलमध्ये कुठेही तुम्हाला नक्की उपलब्ध होऊन जाईल.
मी डॉक्टर तर नाही आहे, परंतु आयुर्वेदिक औषधाचा कोणताही साईड इफेक्ट होत नसतो मंडळी. आणि ब्राह्मणीवरती खूप संशोधन केलं आहे. ब्राह्मणीचं तेल पण मिळतं. हे तेल पण केसाला लावायला अतिशय उत्तम. आपण काय करतो, खास रिझल्ट मिळण्याकरता औषधं घेतो. औषधाचा निगेटिव्ह रिझल्ट आपण लाँग टाईममध्ये होतो. म्हणून कुठल्याही प्रकारच्या औषधाचा वापर टाळावा आणि आयुर्वेदिक औषधाचा वापर जास्त करावा. ते आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, टोमॅटो, बीट, गाजर सर्व प्रकारच्या सॅलडचा वापर करावा. प्रोटीनचा वापर करावा. सकाळी सकाळी तुम्ही ब्रश केल्यानंतर रिकाम्या पोटी चहा कॉफी पिता, हे रिकाम्या पोटी कधीच घेऊ नका. नक्कीच तुम्ही खूप प्रॉब्लेममध्ये याल. भविष्यामध्ये याचा तुम्हाला खूप त्रास होतो. केस गळतीमध्ये टक्कल नक्कीच पडणार तुम्हाला. तर मित्रांनो, जेवण तुम्ही करताय, पोटभर जेवण तुम्ही केल्यानंतर एक तासानंतर किंवा अर्ध्या तासाने तुम्ही ग्रीन टी किंवा हर्बल टी तुम्ही घ्या. याचा खूप चांगला फायदा होतो. पचनशक्ती वाढते आणि आपण जे खाल्लेलं आहे ते चांगल्या प्रकारे पचून योग्य विटॅमिन मिनरल आपल्या शरीराला मिळतात. त्यानंतर रात्री एक चमचा किंवा अर्धा चमचा मेथी भिजत ठेवा आणि सकाळी तेच पाणी गरम करून उकळून घ्या आणि ते पाणी तुम्ही रोज नियमितपणे प्या. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा उपाय नक्की करून पहा. याचा शंभर टक्के अनुभव तुम्हाला नक्की येईल. मंडळी, मी स्वतः या सर्व गोष्टी फॉलो करते. या माहितीचा उपयोग तुम्हा सर्वांना व्हावा यासाठी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मंडळी, व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलही अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.